नमस्कार बालमित्रांनो, आज 10व्या आठवड्याच्या उपक्रमामध्ये आपण सँडविच पाककला या उपक्रमात सँडविच बघणार आहे. तर सँडविचसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पहिले पाहणार आहोत. हां बघा विद्यार्थी मित्रांनो, हे काय आहे? हा काकडी, बरोबर. सांगायला काही हरकत नाही, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता तुम्ही. विद्यार्थ्यांनो, हे काय आहे?
काकडी.
काकडी, अगदी बरोबर. हे काय आहे?
टोमॅटो.
टोमॅटो, अगदी बरोबर. हे काय आहे?
Sauce.
Tomato Sauce, बरोबर.
Tomato sauce.
हे काय आहे?
चाकू.
आणि हे काय आहे?
ब्रेड.
हा चौकोनी ब्रेड होता, आपण त्याला कापून काय केलं? त्रिकोणी केलं. तर हे एवढं साहित्य आपल्याला सँडविचसाठी लागतं. तर हे साहित्य आपण घेतलेले आहे. तर सुरुवात सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं? काकडीला स्वच्छ धुवायचं, टोमॅटोला स्वच्छ धुवायचं आणि त्यानंतर नाही, आता कोणी बोलायचं नाही हा. त्यानंतर चाकूने आपण त्याचे कापून घ्यायचं. कसं कापायचं बघा, असं गोल गोल कापायचं, गोल गोल स्लाइस. पण चाकू तुम्हाला हाताला लागणार नाही असं काळजी घ्यायची हा. काळजी घेऊनच चाकूचा वापर करायचा. आणि टोमॅटोचे पण असे तुकडे करून घ्यायचे. कापून घेतला, टोमॅटो कापून घेतला आणि ब्रेड पण आपण त्रिकोणी कापून घेतला. आता प्रत्यक्षात आपण सँडविच बनवणार आहे. तर हा जो त्रिकोणी ब्रेड आहे त्याला आपण सॉस लावणार आहे दोन्ही बाजूला. सगळ्यांनी लक्ष देऊन बघायचे. असं सॉस पसरून घ्यायचा चाकूनी. सॉसचं अतिप्रमाण पण नाही करायचं, खूप आंबट होईल, म्हणून आपण जेमतेम पूर्ण ब्रेडला पसरेल एवढं सॉस लावायचं. आणि आपलं सॉस जर जास्त खाण्यात आलं तर काय होईल, आपल्याला सर्दी होईल, म्हणून आपण लिमिटेडच वापरायचं. आपण दोन्ही बाजूला सॉस लावून घेतलेला आहे. यानंतर आपण यामध्ये काकडी आणि टोमॅटो ठेवत आहे.
टोमॅटो दुसरा ब्रेड
आणि त्याच्यावर हे झाकून घ्यायचं. बर्गर सारखा हा आपला सँडविच झालाय. याला आपण थोडा दाबून ठेवलं तरी चालणार आहे. आपण ह्याला कधी कधी तव्यावर रोस्ट करून ब्रेड रोस्ट करू शकतो. ब्रेड काय करू शकतो? रोस्ट. हा झाला आपला सँडविच. आता हे खाताना काय करायचं, हे खाण्या अगोदर आपण याच्यावर छान स्माइली बनवायचं. हा असा स्माइली बनवायचा. हा झाला सँडविच. तर मुलांना सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही? असं सँडविच करायचं आहे. खूप खूप धन्यवाद.